तर आपण बघा घरच्या गाईच्या दुधापासून एकदम मस्त असं पनीर बनवलेलं आहे आणि हे बघा किती मस्त असं झालंय आपलं पनीर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा मस्त अशी सकाळ झालेली आमची आणि चहा पाणी पण झाली. तर आज आम्ही तुम्हाला एक अशी मस्त वेगळे असा एक पदार्थ बनवून दाखवणार आहे की म्हणजे भरपूर दिवसापासून आपल्याला अनेक ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही तो म्हणजे ती रेसिपी बनवलीच नाही, तर म्हणलं चला आज वेळ आहे तर बनवूया.
तर म्हणजे भरपूर दिवसापासून आम्हाला ताईंची कमेंट येतात या की ताई तुम्ही ती रेसिपी बनवून दाखवा. तर आज आम्ही बनवून दाखवणार आहे तुम्हाला पनीरची रेसिपी. आणि म्हणजे आम्हाला म्हणजे आम्ही पहिल्या स्टार्टिंग पासून पनीर कसे बनवते ते पण दाखवणार आहे. तर आता आम्हाला लगेच सुरू करायचं आहे पनीरचे, म्हणजे पनीर कसं बनवते.
आणि प्रत्येक वेळेला आपण काय करीत राहतो, समजा दुकानातून पनीर आणलं की लगेच पनीरची भाजी बनवतो, तर त्यापेक्षा घरी तयार केलं होममेड पनीर जर बनवलं ना आपण, समजा आपण घरी तयार करून, तर त्याची जी चव आहे का ती एकदम भारी लागती. आणि त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला आज पनीर बनवायचं कसं हे बनवून दाखवणार आहे. म्हणजे पनीर कशापासून तयार होतं किंवा पनीर बनवण्यासाठी काय काय लागतं, तर आज आम्ही तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. तर बघा जास्त टाइम न करता हे बघा आपण मस्त असं एकदम फ्रेश दूध घेतलेलं आहे. तर सकाळी सकाळीच गाईचं दूध काढलेलं होतं आणि एवढं म्हणजे असं एवढं पातेलं, ह्या पातेल्यात असन दोन एक लिटर दूध असन तेवढं घेतलेलं आहे आपण. हा ताजं आहे ना एकदम. तर मग ते गाळून घ्यायचे आपल्याला एका पातेल्यामध्ये. तर आपण जे दूध होतं ते एका दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि आपल्याला हे दूध आहे का आता आहे ना म्हणजे चुलीवर ठेवून द्यायचंय.
चूल पण आता चांगली पेटलेली आहे आणि दूध म्हणजे आपल्याला उकळून द्यायचं चांगलं. शंभू नको
तर चूल पण पेटवली आणि पातेलं चुलीवर ठेवून दिलेलं आहे. एकच सागड घातलेलं आहे, म्हणजे एकदम आपल्याला कमी याच्यावर चांगलं असं तापून द्यायचंय. म्हणजे ह्या दुधाला जवळपास उकळी येऊपर्यंत आपल्याला म्हणजे असं चांगलं तापून द्यायचंय. तर आपण दूध उकळायला ठेवून आता दहा एक दहा पंधरा मिनिटं झाले आणि बघा दुधाला थोडी थोडी साय यायला लागलेली आहे. तर हे बघा थोडी थोडी म्हणजे साय पण यायला लागली आणि थोडंसं राहिलंय उकळायला, म्हणजे तापतच आलेलं आहे पण अजून उकळी यायची बाकी आहे दुधाला. तर आपल्याला ना दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा आपल्या दुधाला एकदम अशी उकळी आलेली आहे. तुम्ही पहा म्हणजे आता एवढ्यातच उकळी आली, कारण जास्त बी काय असं जास्त उकळून नाही द्यायचं. थोडंसं वरती फेस यायला लागला आता, तर मी हलवीत होते आणि त्यानंतर उकळी काढून घेतली चांगली आता.
तर पहा आता आपलं दूध चांगलं उकळलं पण होतं आणि आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू टाकायचंय. तर दोन लिंबू पण घेतलेले आणि आपल्याला लगेच कापून आणि त्याचा रस टाकायचा आहे. तर याला लई दूध नाही उकळून द्यावं लागत ना.
एक उकळी काढून घ्यायची आणि ताबडतोब म्हणजे जे पहिली उकळी आली का त्यानंतर लगेच लिंब आहे का कापून टाकायचे, कारण मग आहे ना सुरुवातीच्या उकळीमध्ये जर लिंबू जर कापून टाकला ना तर लगेच दूध म्हणजे हे होतं.
तर तर एका प्लेटमध्ये आपल्याला लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, कारण की मग गाळून घेतला का लिंबाच्या ज्या बिया राहत्या का त्या बिया पण नाही येत आणि लिंबात जरा ते थोडंसं या रसाचं हे जर असलं ना ते पण नाही येत. रस चांगला एका प्लेटीमध्ये घ्यायचा आपल्याला काढून. तर पहा दोन लिंब पण.
तर आपण जी दुधाला एकदम अशी मस्त उकळी आलेली होती का तर उकळीला आपण थोडीशी मोडून दिली आणि ना म्हणजे जाळ थोडासा कमी केला तर उकळी बी आता थोडीशी म्हणजे कमी झाली आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये हे बघा जो लिंबाचा रस आहे काढून घेतलेला तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि याला सारखं हलवत राहायचं. आता दूध आपलं फुटन आता तर आपल्याला सारखं हलवत राहायचं याला. तर लिंबू टाकल्यानंतर बघा पाच एक मिनिट म्हणजे दोन एक मिनिट चांगला हलवून घेतला आणि बघा हे बघा आपलं दूध पूर्ण असं
तर पाच मिनिटं पण झालेले आहे आणि पूर्ण घट्ट व्हायला लागलं, म्हणजे दूध आता आपलं फुटायला लागलं. तर पहा किती घट्ट दूध झालेलं आहे.
आणि पाच मिनिटं याला चांगलाच हलवत राहायचं, म्हणजे मग खाली दूध लागणार नाही काही नाही. तर हे पहा आपलं दूध कसं पूर्ण असं फुटलेलं आहे बघा, पाणी पाणी बाजूला आणि हे जी आपली मलाई आहे ती बाजूला झाली आहे. आणि हे बघा ह्याच पद्धतीने आपल्याला होऊन द्यायचंय पूर्ण. म्हणजे आता भरपूर टाइम पण झाला, आम्ही हलवीत राहिलो होतो पाच एक मिनिटं. तर आपल्याला आता हे लगेच खाली काढून घ्यायचंय. तर आपण एक भांडं घेतलेलं आहे आणि एक म्हणजे उपरणं घेतलेलं आहे स्वच्छ. तर आपल्याला आहे ना म्हणजे ह्या पद्धतीने असं गाळून घ्यायचंय. तर त्याच्यातलं जे दूध आहे का ते बी असं पूर्ण खाली याच्यामध्ये भांड्यात जाईन आणि वरती वरती आपलं पनीर राहील. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचंय. तर कविता ते पातेल घेऊन ये इकडं,
तर पहा एक उपरणं पण घेतला आणि डब्बा पण. तर लगेच आपल्याला दूध आहे का ते गाळून घ्यायचंय, म्हणजे आपलं पनीर वरती निघल.
वरगाळून टाकते थोडं थोडं, गरम बरं झालंय.
झालं पनीर.
तर हे बघा एवढं आपलं पनीर निघलेलं आहे आणि जे खालचं पाणी पाणी राहतं का ते आपल्याला टाकून द्यायचंय.
आणि उपरण्याचे नाही ना असं पूर्ण हे बघा गरम आहे ते, पूर्ण असं पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. आणि गरम गरमच निघत, नंतर मग गार झालं का मग ते निघत नाही, ते पाणी त्याच्यातच हे होतं.
आणि एकदम उपरणं चांगलं पिळून घ्यायचं, मग पाणी पण निघून जाईल त्याच्यातलं.
हे बघा
तर पहा आपला पनीरचा गोळा किती मस्त झालेला आहे. पण त्याच्यानंतर आपल्या वरून थोडंसं पाणी टाकायचं, कारण की जे आपला लिंबाचा रस राहतो का आंबटपणा जाईल म्हणून पाणी टाकून थोडंसं पिळून घ्यायचंय
गार पाण्याने मग ते जे लिंबाचा जो रस आहे का आरक आहे का तो आहे ना म्हणजे पूर्ण लिंबाचा तो रस गेला पाहिजे त्याच्यातून, तर जास्त आंबट नाही होऊ म्हणून आपण गार पाणी टाकलेलं आहे. आणि या पद्धतीने डबल आपलं सगळं पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं.
आणि चांगलं पिळून घ्यायचं ना, असं गोल करा त्याला, असं गोल करून पिळा करून आपल्याला असं चांगलं पिळून घेऊन आणि ठेवून द्यायचंय.
पॅक झाकण पॅक गाठून मार बघ त्याला.
एकदम पॅक झाला आता,
हा ना, पाणी पण पूर्ण निघलेलं आहे त्याच्यातलं बघा. आणि आपल्याला ते एका डब्यामध्ये ठेवून द्यायचंय. कर शंभू.
असंच गोळा बनला पाहिजे.
हम्म. आणि आपल्याला याच्यावर आता झाकण ठेवून द्यायचंय. आणि ना असं म्हणजे भरपूर असं जड वस्तू काही ठेवायची का ज्याने आता आमच्याकडे दुसरं काही नव्हतं, आम्ही लोखंडाचा खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे मग त्याच्यामध्ये बाकी एकदम असं व्यवस्थित झाकण राहील. आणि आपल्याला हे आता असंच ठेवायचंय.
तर पहा अर्धा तास पण झालेला आहे आणि एकदम वजन ठेवलं होतं आपण खलबत्त्याचं, तर खलबत्ता पण काढलेला आहे.
तर आता आपण बघू आपलं पनीर कसं तयार झालेलं आहे.
तर पहा आपलं पनीर आता म्हणजे आम्ही उपरण्यातलं सोडलेलं आहे आणि पहा कसं झालेलं आहे. म्हणजे दुकान दुकानच्या पनीरवर नाही तर घरचं पनीर आलं कसं राहत थोडंसं
आणि घरचं पनीर म्हणजे घरच्या दुधात बनवलेलं राहतं ना गाईच्या, तर थोडंसं भुगरा भुगरा होत राहते हे पा. तर आपल्याला जे उपरण्याला आहे ते सगळं काढून घ्यायचंय.
सगळं काढून घे
तर आपलं पनीर बघा किती छान तयार झालेलं आहे. आणि हे बघा तर आपलं म्हणजे घरचं आपण घरी बनवलेलं पनीर आहे, तर थोडा थोडासा असं भुगरा झालेला आहे. तर आपल्याला म्हणजे त्याचा एकदम असं शेप साईज मध्ये यायसाठी आपल्याला थोडासा नॉर्मल आहे का त्याच्यामध्ये मैदा घ्यायचा आहे. तर मी थोडासा मैदा घेतलेला आहे. आणि हे बघा जास्त एवढा नाही टाकायचा आपल्याला, जसं लागन का तसं टाकून घ्यायचंय, म्हणजे तो व्यवस्थित असं हे पण झालं पाहिजे त्याच्यामध्ये मिक्स,
आणि चांगला कालून घ्यायचं मैदा टाकल्याच नंतर
असं एकदम असं एकदम पूर्ण त्याच्यात.
पूर्ण या पनीरला लागला पाहिजे असं पद्धतीने कालायचा.
हम्म हे बघा मी पूर्ण आता पनीर त्याच्यामध्ये म्हणजे मैद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपला गोळा तयार करून घ्यायचा शंभू सर. आणि लगेच आपल्याला म्हणजे ते सेट करायला ठेवायचंय पनीर, तर त्यासाठी हे बघा एक आपण चौकोनी डबा घेतलेला आहे.
तर तर पहा एक चौकोन डबा घेतलेला आहे आणि उपरण्याचा थोडासा भाग कापून घेतला मस्त. तर डब्यात बसन असा.
एक साईडने कर म्हणजे मग त्याच्या वरून सुद्धा आलं पाहिजे ते. आणि त्या पनीर सेट करण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचंय.
तर हे बघा,
तर पहा पनीर एका डब्यामध्ये पण टाकलं आणि आपल्याला असं दाबून घ्यायचं, कारण त्याची वडी जेव्हा आपण कापू का तेव्हा म्हणजे कापता पण आली पाहिजे. एकदम असं पनीर खाली दाबून घ्यायचंय आणि सगळ्या कोपऱ्यात आपल्या.
आणि छोट्या डब्यामध्ये म्हणजे चौकोन डबा आपण का बरं घेतला का त्याचे वडे बी बनले पाहिजे आणि आपलं पनीर सेट व्हायसाठी ठेवलेलं आहे. आणि हे बघा एकदम जास्त असं दाबून घ्यायचं, शंभू नको.
तर पहा पनीर पण आता एकदम व्यवस्थित आपण ठेवलेलं आहे असं दाबून आणि जे उकरले भाग आहेत त्यामधून करून ठेवायचे आणि लगेच झाकण पॅक लावून द्यायचं. आणि आपलं पनीर म्हणजे नंतर आपण उघडल्याच्या नंतर एकदम असं जेव्हा दुकानातून आणतो का तसं पनीर तयार होणार आहे आपलं. तर पहा एका डब्यामध्ये आपलं पनीर पॅक केलेलं आहे. तर फ्रीज जर असलं तर फ्रीज मध्ये ठेवायचं, नाही तर मग तसं ठेवलं तरी चालत. तर आता दोन तीन तासानंतर बघू आपण आपलं पनीर कसं तयार होणार आहे. तर पहा आपलं पनीर म्हणजे तयार झालं, आपण सकाळी ठेवलं फ्रीज मध्ये.
आणि खरं तर म्हणजे दोन तीन घंट्यानंतर काढायचं होते, पण आम्ही त्याच्यानंतर वावरात गेलो, मग ते तसंच फ्रीज मध्ये म्हणजे ठेवलं आम्ही.
तर
म्हणलं आता जाऊ दे, आता संध्याकाळीच बघू याला.
तर पनीर पहा अगदी दुकानच्या पनीरवाणी पनीर झालेलं आहे. तर
तर तुम्ही पहा हे बा एकदम असं म्हणजे कोणी म्हणून एकदम आत्ताच दुकानातून आणलेलं आहे बघा पनीर, मस्त झालेलं आहे.
एकदम निब्बर झालं मस्त.
तर बघू आता आपण याला कापता येतं काय.
येईन कापता.
हा एकदम मस्त वड्या बनतील याच्या आता. आणि ते फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं आपण त्यामुळं.
तर पहा आपलं पनीर एकदम दुकानच्या पनीरवाणी झालेलं आहे, एकदम नरम. तर वड्या पण एकदम मस्त कापता येऊ राहिल्या.
आणि हे बघा किती भारी असं म्हणजे सेम एकदम आपलं जे दुकानात जसं दिसतं का ते एकदम त्यावानीच झालेलं आहे. म्हणजे असं वेगळे स्वभाव नको ना ग. चला आपल्याला आता मस्त वड्या करून घ्यायच्या आहे आणि आपण पनीरची भाजी बनवणारच आहे आता. खायची पनीरची भाजी संध्याकाळी. तर पहा किती एकदम म्हणजे एकदम असं सॉफ्टली आपलं पनीर कापल्या जाऊ राहिलं. आणि आपण घरच्या घरी पण पनीर बनवू शकतोय, कारण समजा एखाद्या दिवशी अर्जंट मध्ये जर भाजी बनवायची असली आणि दुकानात नाही जायला जमलं तर मग आपण घरच्या घरी बी असं बनवू शकतोय. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही असं वेगळं साहित्य काही लागत नाही, जे घरच्या याच्यामध्ये साहित्यामध्येच होऊन जातं. तर एकदम मस्त असं आपलं पनीर बनलेलं आहे. आणि आता याची भाजी आपण संध्याकाळी बनवणारच आहे आणि तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्याशी शेअर करणारच आहे, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. तुला खायचं पनीर? हा घे इकडं वळ.
तर पहा आपलं पनीर पण एकदम मस्तपैकी झालेलं आहे. तर आमचा पनीरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.